हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
नमस्कार. वसई तालुक्यातील रस्ते अतिशय खराब अवस्थेत आहेत आणि त्यामध्ये निर्मळ ते गिरीज हा रस्ता अति धोकादायक झालेला आहे. ह्या रस्त्यावरती वारंवार अपघात होत असतात. अपघातात काहींना लागत असते, काहींना लागलं तरी ते बोलत नसतात आणि आपला कसाबसा प्रवास पूर्ण करत असतात. परंतु हा प्रवास किती दिवस चालणार, ह्यासाठी काँग्रेस पार्टीने आणि समीर वर्तक ह्यांच्या सर्व कार्यकर्त्यासह आज वाघोली ह्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि ह्या आंदोलनाची खरी पार्श्वभूमी आणि सर्व आपण समजून घेऊया. समीर साहेब, नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आज जे आंदोलन ठेवलेलं आहे, आंदोलन तुम्ही पूर्ण केलं, ह्याचं मुख्य कारण काय?
बघा, मुख्य कारण म्हणजे मागील 4 महिन्यात जनतेला जो रस्त्यातील खड्ड्यांचा सामना करावा लागतोय, त्याच्यामुळे जनतेचं अतोनात नुकसान होतंय आणि कुठेतरी ह्या गोष्टीचा आवाज उठवला पाहिजे म्हणून आज आम्ही आंदोलन केलेलं आहे.
हे आंदोलन करण्यापूर्वी तुम्ही प्रशासनाला अर्ज किंवा काही तुम्ही सांगितलेलं की नाही?
बघा, हे काम पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचं आहे. प्रत्यक्षात 2006 पासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या बरोबर आमचा पिण्याचं पाणी मिळावे म्हणून संघर्ष चालू आहे. आमचे दिवंगत नेते मायकल फुटाडो साहेबांच्या नेतृत्वात आम्ही ठाण्याला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणावरती 2006 साली मोर्चा काढलेला. त्यानंतर मंजूर झालेली ही योजना आजपर्यंत नागरिकांना पिण्याचे पाणी देऊ शकलेले नाहीये. 85 कोटी पहिले खर्च झाले जीवन प्राधिकरणाच्या योजनेवरती, महानगरपालिकेने परत 5 कोटी खर्च केले आणि आता नव्याने फक्त पाईपलाईन टाकण्यासाठी 349 कोटी, म्हणजे करोडोचे आकडे इकडे दिसत आहेत, पण प्रत्यक्षात लोकांना पिण्याचं पाणी मिळालं नाही. आता पाणी तर राहिलं दूर, म्हणजे कसं म्हणतात की भीक नको पण कुत्रा आवर, ही जी म्हण आहे त्याप्रमाणे झालेलं आहे की या पाईपलाईनसाठी खणलेल्या रस्त्यांमुळे लोकांचे जीव जायला लागलेले आहेत. हे मृत्यूचे सापळे बनलेले आहेत हे रस्ते म्हणजे. आणि आवाज उठवलाच पाहिजे, कारण तुम्हाला सांगतो की या रस्त्यांवरती जेव्हा काम चालू असते तेव्हा महानगरपालिकेकडे पूर्णपणे महानगरपालिकेचं त्यावरती दुर्लक्ष असते, कारण महानगरपालिका नक्कीच ठेकेदाराच्या दबावाखाली आहे. ठेकेदाराचा त्यांच्यावरती दबाव दिसतोय फार, म्हणून महानगरपालिका काहीच करत नाहीये. आणि महानगरपालिकेच्या भ्रष्ट कारभारामुळे ठेकेदार माजलेला आहे आणि या माजलेल्या ठेकेदारांनी संपूर्ण 350 कोटी हडप करण्याचा डाव रचलेला आहे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की ह्या ठेकेदारावरती कारवाई झाली पाहिजे आणि जे नागरिक ह्या खड्ड्यांमुळे क्षतिग्रस्त झालेले आहेत, नुकसान झालेलं आहे, त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
हा रस्ता जरी का PWDच्या अंडर असला तरी तुमचा रोष हा महानगरपालिकेवर दिसतो, असं का?
कारण तुम्हाला सांगतो की तसा 20 वर्षापूर्वी PWDने हा रस्ता बनवलेला. तसा आम्ही नेहमी सांगायचो की महाराष्ट्रातले रस्ते खराब होतात, पण आमचा हा रस्ता त्यातल्या त्यात सुस्थितीत असायचा, म्हणजे अगदीच चांगला नव्हता पण तो अगदीच खराब पण नसायचा. परंतु महानगरपालिकेने जी पाईपलाईनसाठी खणलं त्याच्यामुळे हा रस्ता आता खिळखिळा झालेला आहे. त्यामुळे संपूर्ण जबाबदारी ही महानगरपालिकेची आहे. नक्कीच सार्वजनिक बांधकाम खात्याची जबाबदारी आहेच, परंतु त्यांनी आमच्या पत्रव्यवहारानंतर एप्रिल आणि मे महिन्यामध्ये महानगरपालिकेला त्यांनी कळवलेलं होतं आणि त्या पत्रानुसार त्यांनी PWDनी वसई पोलीस ठाणे आणि नालासोपारा पोलीस ठाण्यामध्ये ठेकेदारावरती गुन्हा दाखल व्हावा म्हणून पत्रही दिलेलं आहे.
हा जो मुख्य रस्ता आहे, ह्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला जशा पद्धतीने पाण्याचा निचरा होण्यासाठी जसा नाला पाहिजे होता तसा गटर ह्या ठिकाणी नाहीये, त्यासाठी देखील तुम्ही काही सांगितलेलं आहे का?
बघा, आमची संपूर्ण मागणी अशी आहे की सार्वजनिक बांधकाम खात्याचा हा जो राज्यमार्ग आहे, हा राज्यमार्ग वसई, गिरीज, निर्मळ, आगाशीपर्यंतचा आहे. तर ह्या रस्त्यावरती खड्डे दुरुस्ती नको, तर संपूर्ण रस्ता नूतनीकरण करावा म्हणून आम्ही मागणी केलेली आहे.
दादा, तुम्ही काय सांगाल आजच्या आंदोलनाबद्दल?
PWDचा कारभार चांगला होता. जेव्हा महानगरपालिकेने हा रस्ता म्हणजे त्याच्यावर खड्डे वगैरे खोदून करायला लागला, तेव्हापासून सगळा कारभार डामाडोल झालेला आहे. हे जे पाईप खोदले ते पाईपचं पाणी कुठे गेलं ते आम्हाला माहितीच नाही. निर्मळले एक 4-5 प्लॅस्टिकचे पाईप लावले आहेत, ते कचरा जिकडे कचरा जास्त रुचले आहेत तिकडे लावलेले आहेत. तुम्ही जाऊन प्रत्यक्षात बघा, तिकडे पाणी भरायला कोण येत नाही. अशा ठिकाणी पाईप लावलेले आहेत आणि आम्ही निर्मळकरांना पाणी दिला, आम्हाला कोणालाही पाणी मिळालं नाही. आणि पाण्याची जेव्हा लाईन टाकली तेव्हा समीर वर्तकनी वारंवार त्यांना सांगितले की ही रिपेअरिंग व्यवस्थित झाली पाहिजे. ते त्याच्यावर माती टाकत होते आणि पावसाळ्यानंतर ती माती खाली बसली आणि ते खड्डे पडले. या खड्ड्यामुळे अनेक नागरिक जेरबंदी झालेले आहेत. आता तुम्हाला सांगतो, त्या दिवशी बसमध्ये येताना बाजूने ते चर झाला आहे, त्याच्यात बस अशी बाजूने झाली आणि एक मुलगा पडला त्या बसमधून. अशा पद्धतीने अनेक अपघात झालेले आहेत. महानगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये हलगर्जीपणा आहे, कारण त्यांनी PWD कडून परवानगी घेतली की ते आम्हाला माहिती नाही, आणि घेतली असेल तर PWD त्यांना नोटीस दिलेली आहे, त्याच्यावरही ते काही कारवाई करत नाही. म्हणून आमचा आरोप आहे की याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे आणि प्रचंड भ्रष्टाचारामुळे ती कारवाई होत नाही. कारण तुम भी खाओ हम भी खाओ, कारवाई कोणावरती करणार? त्यासाठी त्यांच्यावर कारवाई होत नाही आणि त्यामुळे हे काम व्यवस्थित होत नाही.
तर समीर वर्तक यांचं हे आंदोलन आज थोड्याफार प्रमाणात नाही तर असं वाटतं की अधिकारी दोन्ही म्हणजे महानगरपालिका आणि PWD चे अधिकारी आले, त्यांनी सांगितलं की आता जसा पाऊस थांबतो आम्ही ह्या कामाला सुरुवात करतो. तरी देखील समीर वर्तक यांचं स्पष्ट आरोप देखील आहे की आमचा हा रस्ता हा सुस्थितीत होता, परंतु महानगरपालिकेच्या थातूर मातूर आणि ते जे काही पाण्याचं पाईपलाईन टाकले गेले, कारण त्यांना पाण्याच्या पाईपवरती देखील भरोसा नाही, कारण असे पाईप भरपूर वेळा टाकले गेले, परंतु आम्ही अजून देखील तहानलेलोच आहोत. आमच्या इकडे जो पाणी प्यावा लागतो तो विहिरीतलाच पाणी प्यावा लागतो. आम्हाला ह्यांच्या पाणी जोपर्यंत आमच्या घरात येत नाही तोपर्यंत आम्ही आता भरोसा करू शकत नाही, असं देखील समीर वर्तक यांचं एक म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.